सर्व मसाले अगदी लिंबाच्या फोडीच्या आतपर्यंत गेलेले आहेत. लोणच्याला अगदी छान कलरही आलेला आहे. याच्यामध्ये अजिबात आपण तेल वापरलेलं नाही. अगदी पारंपरिक पद्धतीने हे लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या पारंपरिक ज्या रेसिपी असतात ना, त्या Tasty ही असतात आणि करायला अगदी सोपीही असते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चटपटीत असं लिंबू लोणचं बनवणार आहे. त्यासाठी इथे मी लिंबू घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने पिवळी झालेली लिंबू घ्यायची, म्हणजे अगदी छान असं लोणचं तयार होतं, जास्त कडवट होत नाही. आणि पातळ सालीचं लिंबू घ्यायचं, असं दबलं तर व्यवस्थित असं दबलं जातं. तर हे पातळ सालीचं लिंबू आहे. इथे मी बरोबर 20 लिंब घेतलेली आहे. आणि लिंब घेताना काय करायचं आहे, याच्यावरती जास्त काळे डाग नसावे, ते अगदी साफ असं लिंबू असावं आणि लिंबू ताजं असावं. तर आत्ता मी हे सर्व लिंबू घेऊन कट करणार आहे. तर असं मधून कट करून घेत आहे. तर कट करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडी करू शकता. तर इथे यामधल्या ज्या बिया आहेत त्या बिया सर्व काढून टाकायच्या आहेत, कारण तर बियामध्ये कडवटपणा असतो. जर याच्यामध्ये बिया ठेवल्या तर लिंबू आहे ते जास्त कडवट लागतं. तर पद्धतीने मी लिंबामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता कट करताना कसं करायचं आहे, तर मी एका लिंबाचे बरोबर 8 भाग करणार आहे. तुम्हाला जसं हवं तसं भाग करू शकता, पण कसं असतं ना, घरामध्ये लहान मुलं असतात तर ते जास्त मोठ्या फोडी असल्या तर त्यांना सरत नाही, त्यामुळे असं लहान लहान फोडीमध्येच कट करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचेही लिंबू मी कट करून त्याच्यामधल्या बिया काढून घेणार आहे. बी अजिबात ठेवायची नाही. इथे बघू शकता सर्व 20 लिंब मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आणि इथे बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये सर्व बियाही काढून घेतलेल्या आहेत. तर ज्यावेळेस आपण लिंब कट करणार आहे ना, त्याच्या अगोदर ही लिंब आहे ती मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि कापडाने कोरडी करून घेतलेली होती, कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली होती. तर माझं हे सांगायचं राहिलेलं होतं, तर तुम्ही समजून घ्या. तर ही जी लिंब आहे ती कट करण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून कापडाने पुसूनच मी घेतलेली आहेत. तर आता मी काय करणार आहे, ही सर्व लिंब आहे ना, तर इथे मी एक काचेची भरणी घेतलेली आहे. तर काचेची किंवा चिनी मातीची भरणी घ्यायची आहे. तर ही भरणी आहे ती स्वच्छ पाण्याने घासलेली आहे आणि एक तासभर उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, त्यामुळे ही भरणी आहे ती अगदी स्वच्छ आहे. आता काय करायचं आहे, हे जे लिंबाच्या फोडी आहेत ना ती या भरणीमध्ये मी टाकून घेत आहे. तर हे अशा पद्धतीने आपण हे लिंबू आहे ना ते सुरुवातीला आपण 8 दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर ही आहे ना माझी आजी ज्या पद्धतीने लिंबाचं लोणचं बनवायची त्या पद्धतीने मी बनवणार आहे. त्यामुळे तुम्हाला तर माहीतच असेल जी आपण आजी किंवा आईच्या पद्धतीने आपण जर कोणताही पदार्थ बनवला तर त्या पदार्थाला अगदी छान अशी टेस्ट येते. तर इथे मी सर्व लिंबाच्या फोडी या काचेच्या भरणीमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, या लिंबाच्या फोडीमध्ये या चमच्याने म्हणजे आपण जे पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने बरोबर 4 चमचे मीठ टाकणार आहे. तर हे साधं मीठ आहे. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ टाकलं जातं. मीठ टाकलं की काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे. जे पॅक झाकणाची भरणी असते ना तीच घ्यायची आहे. तर आत्ता काय करायचं आहे, अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आणि 8 दिवस आपण अशाच पद्धतीने दिवसातून एकदा तरी असं हलवून घ्यायचं. कधीही तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस अशा पद्धतीने हलवायचं आहे. म्हणजे हे लिंबाच्या फोडी आहेत त्या खालीवर होतात आणि मीठही याच्यामध्ये व्यवस्थित मुरलं जातं. मी ही भरणी आहे ना ती मी घरामध्येच ठेवून दररोज दिवसातून एक वेळा अशा पद्धतीने हलवून घेणार आहे. तर आता आपण 8 दिवसांनी भेटूया. बरोबर 8 दिवस झालेले आहेत आणि इथे बघू शकता लिंबू आहे ते चांगलं मुरलेलं आहे. तर आता मी हे लिंबू आहे ना ते एका मोठ्या बाउलमध्ये काढते. इथे मी एका बाउलमध्ये सर्व लिंबू काढून घेतलेलं आहे. लिंबू मुरलेला आहे हे कसं चेक करायचं, तर एखादी फोड घ्यायची आणि अशी ही कट करून बघायची. हाताने जर कट होत असेल, बघू शकता हे लिंबू आहे ते सहज हाताने असं कट झालेलं आहे. म्हणजे हे लिंबू आहे ते चांगलं मुरलेलं आहे. जर तुम्ही 8 दिवस लिंबू ठेवलं आणि मुरलं नसेल तर आणखी एक 2 ते 3 दिवस ठेवायचं आणि ज्या वेळेस मुरेल ना त्याच वेळेस आपण पुढची प्रोसेस करायची. तर हे लिंबू आहे ते चांगलं मुरलेलं आहे. तर आता आपण याचं लोणचं बनवूया. इथे मी एक तवा गरम करून घेतलेला आहे आणि तव्यामध्ये काही मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे बडीशेप टाकलेली आहे, 1.5 चमचा धने टाकलेले आहेत, 1 छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि इथे 10 ते 15 काळी मिरी टाकलेली आहे. आता हे आपल्याला कमी गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही, फक्त याच्यातला ओलसरपणा जाण्यासाठी आपल्याला हे कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेले मसाले एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवूया.
इथे मी मसाले थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. तेवढ्या वेळामध्ये इथे मी गूळ आहे तो चिरून घेते. तर आपण जेवढी लिंब घेतली होती ना तेवढ्यासाठी इथे मी 400 ग्रॅम गूळ चिरून घेत आहे. आपला गूळ चिरून होत आहे ना तोपर्यंत इथले भाजलेले मसालेही थंड झालेले आहेत. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेऊन सर्व मसाले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता हे मसाले आहेत ना ते ऑन ऑफ मोडवरती बारीक करायचे आहेत, एकदम जास्त बारीक पावडर बनवायची नाही. ते बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व मसाले आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. एकदम बारीक पावडर न बनवता असे जाडसर ठेवलेले आहेत. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये हा चिरून घेतलेला सर्व गूळ टाकून घेते. आणि आपल्याला हा गूळ आहे ना तो चांगला असा विरघळवून घ्यायचा आहे, पातळ करायचा आहे. तर असं सतत हलवायचं म्हणजे गूळ आहे तो चांगला पातळ होतो. तर याच्यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही आणि गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची आणि असं सतत हलवत राहायचं आहे. बघू शकता गूळ आहे तो चांगला पातळ झालेला आहे, विरघळलेला आहे. याच्यातल्या गुठळ्या आहेत त्या राहिलेल्या नाहीत. असं सतत हलवलं की पटकन गूळ आहे तो विरघळतो. आता मी गॅस बंद करते आणि हा गूळ आहे तो थोडासा थंड करून घेणार आहे. इथे आता गूळ आहे तो थोडासा कोमट झालेला आहे. आता मी इथे एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे. याने काय होतं, लिंबाच्या लोणच्याला छान कलरही येतो आणि थोडंसं तिखट तयार होतं. इथे मी पाव चमचा हिंग टाकते, पाव चमचा हळद आणि इथे मी 1 चमचा सैंधव मीठ टाकते. इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने हातावरती चोळून टाकायचा म्हणजे याच्यातला वास आहे तो बाहेर येतो. आता हे सर्व साहित्य आपण या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणचं आहे ना ते थोडंसं आंबट गोड तिखट असं बनलं जातं आणि याच्यामध्ये बघू शकता अगदी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आपण हा लोणच्याचा मसाला बनवून बारीक करून घेतलेला आहे ना तो सर्व टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्याने लोणच्याला खूप छान टेस्ट येते आणि बारीक केल्यानंतरच या मसाल्याचा वास खूप छान येत आहे. तर गूळ आहे ना तो थोडासा असा थंड व्हायला लागला की असा घट्ट होतो. हा गूळही पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता आपण हे मुरलेल्या लिंबाच्या फोडी आहेत ना ते या थंड झालेल्या गुळामध्ये टाकून घेऊया.
आणि ह्या फोडींना पूर्णपणे ते गूळ आणि मसाले लावून घ्यायचे आहेत. सुरुवातीला काय होतं, गूळ आहे तो घट्ट असल्यामुळे थोडासा टाईम लागतो, पण असं सतत हलवत हलवत राहायचं म्हणजे हा गूळ आहे तो थोडासा असा लिंबाचा जो रस असतो ना त्याच्यामुळे पातळ होतो. सुरुवातीला जर लिंबाच्या फोडी चांगल्या मुरलेल्या असल्या ना त्याच्यामध्ये गूळ आणि मसाले अगदी आतपर्यंत जातात आणि लोणचं आहे ते चवीला चांगलं होतं. जर गूळ घालण्याच्या अगोदर, मसाले घालण्याच्या अगोदर लिंबाच्या फोडी मुरलेल्या नसतील तर नंतरही त्या लिंबाच्या फोडी आहेत त्या मुरत नाहीत. गूळ घातला की ती मुरायची प्रोसेस असते ती थांबली जाते. त्याच्यामुळे सुरुवातीला चांगल्या मुरलेल्या असल्या की मग लिंबाचे लोणचे चवीला चांगले होते. इथे बघू शकता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केलेले आहेत आणि लिंबाचं फोडी आहेत ना त्या सुरुवातीला आपण मुरवून घेतलेले असल्यामुळे याच्यामध्ये आतपर्यंत सर्व मसाले गूळ अगदी आतपर्यंत गेलेले आहेत. तर हे खूप महत्त्वाचं आहे की लिंबाच्या फोडी आहेत त्या सुरुवातीला चांगल्या मुरलेल्या पाहिजेत, तरच मसाले आणि गूळ आहेत ते अगदी आतपर्यंत जातं आणि लिंबाचं लोणचं आहे ते Tasty बनतं. तर इथे बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे. आणि या स्टेजला आपण काय करायचं आहे की आपण थोडंसं लिंबू साईडला घेऊन टेस्ट करून पाहायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटत असेल, तिखट कमी वाटत असेल किंवा मसाले कमी वाटत असतील तर तुम्ही या स्टेजला टाकून मिक्स करून घेऊ शकता. तर मी इथे ना मला थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून आणखी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून मिक्स केलेला आहे. आणि ते बघू शकता लोणच्याला अगदी छान कलरही आलेला आहे. याच्यामध्ये अजिबात आपण तेल वापरलेलं नाही. हे लिंबाचं लोणचं आपण काचेच्या हवाबंद भरणीमध्ये ठेवलं ना अगदी वर्षभर चांगलं राहतं. फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलं तरी अगदी चांगलं राहतं, अजिबात बुरशी लागत नाही. हे लिंबाचं लोणचं आहे ते आपण चपाती असू द्या, भाकरी असू द्या, Paratha असू द्या, कशाबरोबरही खायला अगदी छान लागतं. तर तुम्हीही नक्की अशा पद्धतीने बनवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ना तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.